मैं शेख सलीम शेख चांद पाशा, मनियार गल्ली, रविवार पेठ, अंबेजोगाई. Mobile number nine five six one five zero eight two one nine. मैंने एक फिल्म की स्टोरी लिखी है. उस स्टोरी को बॉलीवुड डायरेक्टर करण जौहर साहब, नागराज मंजुळे साहब और मोहित सूरी सर देखेंगे तो मुझे उम्मीद है मेरी स्टोरी पर वो सैराट टू, धड़क टू और सैयारा टू जरूर पिक्चर बनाएंगे. प्लीज सर, एक बार मिलने का तो मौका तो दो. अरे बाप रे, तुम्ही म्हणाल काय झाले? अहो, तेच तर सांगतो, ऐका. अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात मेडिसिन व बालरोग तसेच इतर अनेक वार्ड असणारी एक इमारत आहे. बी बिल्डिंगच्या वरील मजल्याचे काम सध्या सुरू असल्याने लहान बाळाचे अतिदक्षता विभाग याच मेडिसिन विभागाच्या ए बिल्डिंगमध्ये स्थलांतरित करण्यात आलेले आहे. अख्ख्या शासकीय रुग्णालयात या इमारतीतील लिफ्ट सुरू आहे. इतर कुठल्याही इमारतीमध्ये लिफ्ट नाही. बसविली आहे ती मात्र कधीही सुरू झालेली नाही. आज आत्ता पाच वाजता ए बिल्डिंगमधील लिफ्टमध्ये तब्बल दहा ते पंधरा रुग्णाचे नातेवाईक खाली येत असताना लिफ्टमध्येच अचानक बंद पडली. लिफ्टमधील नातेवाईक जोरजोराने ओरडू लागले. ड्युटीवर असलेल्या महिला कर्मचाऱ्यांनी बटन दाबून लिफ्ट सुरू करण्याचा प्रयत्न केला, मात्र लिफ्ट खुली झाली नाही. लिफ्ट अडकल्याचा सायरन ऐकून यंत्रणा जागी झाली. काही वेळानंतर लिफ्टमध्ये अडकलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांना बाहेर काढल्यानंतर त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी सुटकेचा श्वास सोडला. सुदैवाने कोणताही अत्यवस्थ असणारा रुग्ण, लहान बाळ या लिफ्टमध्ये नव्हते. ही बरी गु- सुदैवाची गोष्ट आहे. मात्र लिफ्टच्या बंद पडण्याच्या घटनेने रुग्णा रुग्णात घबराटीचे वातावरण पसरले आहे. गेली अनेक वर्षापासून सतत दुरुस्ती करून लिफ्ट सुरू केली जाते. रुग्णालयाच्या रौप्य महोत्सवानिमित्त इमारतीवर करोडो रुपयाचा खर्च होत आहे. ए व बी इमारतीमध्ये नवीन लिफ्ट बसवण्यात यावी अशी रुग्ण व नातेवाईकडून मागणी होत आहे. बघूया आता रुग्णालय विभाग काय करते ते.